आपण आज आलेलो आहे कनेरसर येथील सरदार चंद्रचूड, जे होळकरांचे दिवाण होते. त्यांनी 40 वर्षे होळकरांच्या दरबारात दिवाणगी केली. असा हा होळकरांचा सरदार चंद्रचूडांचा वाडा. आणि आज जे सर्वोच्च
ते सांगतील आपल्याला
न्यायाधीश आहे भारताचे, त्यांचं हे पुरातन घर आहे, मूळ गाव निवासस्थान.
न्यूज. आजीला
आजी त्यांच्या घरातल्याच आजी आहे. आजी बाकीचे माहिती देतील.
माहिती येते. आजी, हा वाडा केव्हा पेशवेकालीन आहे?
पेशवेकालीन आहे. हो.
काय माहिती देऊ शकता नवीन तुम्ही आता वाड्याबद्दल?
नवीन आता म्हणजे वाड्यात तीन आड आहेत. तिथं सगळी इथं आमचं नरसिंहाचं दैवत आहे. दरवर्षी त्याच्या उत्सवाच्या निमित्ताने सगळे दरवर्षी एकत्र इथे येतात सगळे चंद्रचूड.
हां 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 हां.
आणि धनंजय चंद्रचूड वगैरे ते पण त्यांचे वडीलही वायवी चंद्रचूड येत होते इथं म्हणजे उत्सवाला वगैरे.
बरोबर बरोबर बरोबर. काही
आता धनंजय चंद्रचूड साहेब जे आहे ते येतात का कधी आले का कधी आता एवढ्यात या वर्षात असं नाही का?
हो, 2-3 वेळा येऊन गेले. आता एवढ्यात नाही आले. हां, कारण आता नवीन चार्ज घेतल्यामुळे त्यांच्याकडे वेळच नाही झाला ना त्यांना.
बरोबर. ओके ओके. आता मग तुमच्या इथं घराण्यात मग इथं कोण कोण राहतं मग आता सध्या?
इथं सध्या मी एकटीच.
आता आपण वाड्यात प्रवेश करत आहोत मित्रांनो.
आज आपण सरदार चंद्रचूडांच्या वाड्यात आता प्रवेश केलेला आहे.
वाड्यात आता आपण प्रवेश केलेला आहे. आता आपण तुम्हाला पहिलेच तिकडचा वाडा दाखवला आहे स्ट्रक्चर. आता हा दुसरा वाडा आहे.
हे त्यांच्या राहण्याचं ठिकाण.
हे राहण्याचं ठिकाण. आता किचन वगैरे आहे, ते आजी राहतात तिथे.
आता आपण आड बघू.
म्हणून आम्ही ह्याचे फिल्टरचे वापरायला, आंघोळीला
प्राचीन काळी पाणी पिण्यासाठी जी सिस्टीम होती ते तिकडं आड आहे.
ते वर चाक आहे ना, वरून पाणी काढायची मी.
हां, हो, हे बघा,
तुम्ही अजून पण काढता का मग? नाही काढत आता?
आता नाही, आता मला मणक्यानी त्रास होतो ना, मग
नाही नाही, म्हणजे
हे बघा.
मोटर बसून घेतली.
हो, ते खाली दाखवा, ते आड दाखवा आणि वरचं ते.
हे आत्ता बसवलं सगळं पत्रा पडून.
मित्रांनो सुंदर असा आड आहे इथं.
आणि हे गोलचं आहे ना, गोलची पण फोटो काढा.
आपल्याला म्हणजे सिटीमध्ये सुद्धा, सिटीमध्ये कितीही मोठा बंगला बांधला तरी त्या बंगल्याची सर येणार नाही या बांधकामाला.
कोणचं? नाही नाही,
इथं पाणी वगैरे जायला ही मोठ आहे, इथं हा आड आहे.
हा दगडी चाक. हो, इकडं दाखवा. दगडी, हे दगडी चाक अद्वितीय नमुना आहे.
मोठेसाठी वापरलं जायचे,
नाही, ते पूर्वी ते गहू असायचे ना, नाही, ते गहू भरडायचे.
हां
गहू दळण्यासाठी.
हां हां, गहू भरण्यासाठी असलेलं जातं.
हा हा हा,
ते खपले गावाचं वरचं साल निघायचं याच्या आधी,
हो,
गव्हाचं साल काढण्यासाठी याचा वापर केला जायचा.
आणि ते खाली जाते त्या खुर्ची खाली, त्या जातानी मग डायरेक्ट करायचं.
उखळी ते जात.
या बाई उखळी दिसते
अप्राचीन उखळी आणि जातं इकडे.
जात. हा,
हे बघा जातं अतिप्राचीन.
250 वर्षाचं आयुष्य असलेलं हे जातं. तिची कानखिळी म्हणतो ज्याला आपण, लॉक सिस्टम असायची त्या काळात प्राचीन. इथं ती अजून पण आहे, 250 ते 300 वर्षापूर्वीची.
ती पण आहे.
इथं उखळी पण आहे, बघण्यासारखं आहे. हे बघा उखळी.
मित्रांनो, आपल्यासोबत आहे भाऊसाहेबजी राजोळे, श्रीमंत भाऊसाहेबजी राजोळे सरकार. हे करंजगाव संस्थांचे ते सरकार आहेत आणि होळकरशाही घराण्यातले ते सटवाजी राजे राजोळे यांचे वंशज आपल्याला माहिती देत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहे धनंजय चंद्रचूड यांच्या गावाला, म्हणजेच कनेसरला, आणि त्यांचा वाडा बघतोय आपण. मित्रांनो, बघू शकता सुंदर असं स्ट्रक्चर. इथं पहिले हे धान्य कोठारासाठी केलेलं होतं का हे?
स्वयंपाक वगैरे करायचे काय
इथं स्वयंपाक करायचे,
हो.
हां, थांब मी बंद करते बाहेर.
स्वयंपाक खोली.
आणि संडास बाथरूमची सोय त्या काळापासून होती बरं का वाड्यात.
संडास नाही नाही, संडास बाथरूम नंतर बांधून घेतलेले.
नाही
नंतर नाही नाही, पण ते पहिले असे होते ना आपल्या वाड्यामध्ये,
संडास नव्हते, बाहेरच जायचो आम्ही, आमच्याकडे नव्हते.
नाही का? आमच्या वाड्यामध्ये होते. हो,
हे आत्ता किती 20 एक वर्ष झाला संडास,
म्हणजे वाड्याच्या बाहेर जसं आउटलेट
नाही,
बाहेरच जायचो आम्ही संडासला.
म्हणजे.
ते होते ना, ते दगडी होते ना, होते काही काही वाड्यामध्ये होते पहिलेचे.
हां, हो
आता म्हणजे काही नाही केलेले, काही ना आवडायचं नाही असं आपले जुने लोक होते असं.
हो हो.
चला आजी, आनंद वाटला.
अजी धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
चहा घेणार का?
नाही नाही नाही, आम्ही चहा वगैरे सगळे घेऊन आलो.
नाही नाही, चहा. हे 250 ते 300 वर्षापूर्वीचा वाडा आहे. वापगाव सुभेदार मल्हारराव होळकर हे यांचे जहागिरीचं गाव वापगाव आणि त्यांच्या अंडर खाली असलेले हे सरदार चंद्रचूड, त्यांना नायगाव, कनेसर असे जहागिरीचे गाव होते. दावडी असे जहागिरीचे गाव होते.
दावडी.
तुम्ही आता बघू शकता मित्रांनो की इथं किती सुंदर असा दरवाजा दिलेला आहे. दरवाजाचं जर तुम्ही कोरीव काम बघणार तर एकदम सुंदर असं कोरीव काम आहे.
मी करंजगाव, मी सरदार सटवाजी राजोळे यांचा वंशज आहे,
तुम्ही बघू शकता धनंजय चंद्रचूड
बाहेर पुढे
जे होळकरांबरोबर.
जे न्यायाधीश आहे तर त्यांचा हा समोरचा बघू शकता.
चला चला, व्हिडिओ काढ. चालता ना व्हिडिओ काढ.
आता तुम्हाला मी मधलं दाखवतोय, आपण मधलं बघूया. राजोळजी या तुम्ही, आपण बघूया.
या या या.
हे समोर हे दिसतंय ना लावलेलं, हे घोडे बांधण्यासाठी. तुम्ही माहिती द्या राजोळे साहेब, काही माहिती देऊ शकता का?
हो, हे घोड्यांच्या पागा असलेलं कड्या आहे.
दाखवते, हे दिसणार नाही इकडे तर, पण माझ्या घराचा दाखवते
हां,
इथं घोडे बांधण्याचं ठिकाण होतं.
काय काय आहे?
हे स्वतः सरदार चंद्रचूड इथं राहायचे.
आणि स्ट्रक्चर बद्दल तुम्ही काय माहिती देऊ शकता
माझं उघडून हे असं
खूप
राजोळे साहेब?
दरवाजा
प्राचीन आणि एकदम आत्ता पण 300 वर्षापूर्वीची इमारत आहे, पण आता पण थंड
मी काही येत नाही तिथे, कारण मला त्रास होतो
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
वाटतं इथं.
मित्रांनो,
इतकं टेक्निकल बांधलेलं आहे.
आपल्याला आत्ताच माहिती, म्हणजे आत्ता आपण फ्रेंच डोअर वगैरे बांधतो किंवा ओपन विंडो ठेवतो. मित्रांनो, त्या काळच्या ओपन विंडो तुम्ही बघू शकता. ह्या ओपन विंडो इतक्या मोठ्या आहे की एकदम व्हेंटिलेशनसाठी, आणि सुंदर असं स्ट्रक्चर, एकदम हॉल इतका मोठा आहे की तुम्ही बघू शकता. एकदम सुंदर असा हॉल. सरदार चंद्रचूड यांचा हा वाडा आहे.
बघू शकता सुंदर असा वाडा आहे,
इकडे कोण राहत आहे?
तिथं त्यांचे बिराड आहे.
आजूबाजूचा परिसर, इकडं पण तो वाडा आहे समोर.
गावठी टोपी.
आणि तुम्ही दरवाजा, राजोळे साहेब, ते दरवाजाचा आडसर दाखवा तुम्ही मित्रांनो.
हा रात्रीचा दरवाजा बंद झाल्यानंतर हा जो अडसर आहे हा ओढल्यानंतर दरवाजा डायरेक्ट बंद होऊन जायचा.
आता म्हणजे डायरेक्ट या भिंतीमध्ये हा आडसर जातोय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
म्हणजे तुम्हाला आता दाखवू शकतो लॉक सिस्टीम कशी आहे. ही पूर्ण लॉक सिस्टीम पहा. आजची दरवाजे आणि आजचं आर्किटेक्चर हे याच्या पुढं फेल आहे, म्हणजे या सिस्टीम पुढं फेल आहे. हे बघू शकता. म्हणजे लॉक करायची गरज सुद्धा नाही, लॉक लावणे किंवा काय. हे बघा, इकडच्या बाजूने पण होता, पण आता तो निघून गेलेला आहे किंवा कोणीतरी काढून टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने हे लावलं जायचं. मित्रांनो, सुंदर असा वाडा आहे आणि पूर्ण कोरीव काम केलेलं आहे.
नाव दाखवा, नाव इथं चंद्रचूड लिहिलेलं आहे.
हे बघा, इथं चंद्रचूड लिहिलेले. हे पण जुनंच आहे का चंद्रचूड लिहिलेलं?
हो, नाव लिहिलं चंद्रचूड.
कोरीव काम आहे काय?
आजी, इथं काही शिलालेख वगैरे आहे का छोटासा?
नाही, शिलालेख वगैरे नाही आहे.
हे इथे समाधी आहे इथे,
समाधी आहे ती तुम्ही पाहू शकता.
हा, समाधी.
इकडे समाधी.
कोणत्या चंद्रचूडांची समाधी?
यांचेच वंशज आहेत. हे पूर्वीचे म्हणजे हरिचंद्रचूड म्हणून.
हरिचंद्रचूड त्यांची आहे.
या.
हरी म्हणजे त्यांचं
आपण आज आता बघत आहोत घ्या ना आजी.
ते संन्यासी घेतलं ना, त्यांचं नाव हरीच होतं.
हा.
आणि आता वकील आहे त्यांचं नाव हरी आहे, नाहीतर एक दोन
आणि ती वस्तू पाहिली झालं करतो ते.
तेच ती समाधी घेतलेलं.
हो, इथं चंद्रचूड, सरदार चंद्रचूडच्या पूर्वजांची
पूर्वजांची समाधी आहे.
सरदार होते त्यांची समाधी आहे.
समाधी आहे.
तुम्ही बघू शकता समाधीचं किती.
ॲक्च्युली कोणाची आहे हे सांगू शकत नाही, पण पूर्वजांची आहे.
पूर्वजांची असं सांगा.
हे सरदार चंद्रचूडांचेच पूर्वज होते. त्यांची ऐतिहासिक समाधीस्थान बघा, एकदम प्राचीन स्ट्रक्चर.
उघडा दार ते. दार उघडा म्हणजे तुम्हाला त्या मोबाईलच्या प्रकाशात दिसेल.
हो हो हो. मग आता याचा वापर होतच नाही, इथं वापर करतच नाही का याचा?
मोबाईल लावता का?
नाही ना सध्या कोणी. पूर्वी इथं राहत होता तर पूजा करत होता, कोण नाही करत सध्या.
हे बघा, ओ मी सांगतो, मोबाईल लावा ना मोबाईल.
दिवा दिवा तुम्ही लावता का?
आता सध्या नाही मी लावत आहे. म्हणजे ते त्यांचे ते वंशज ते लावत होते, पण
दिवाच लागी
एक मिनिट थांबा.
लाईट लावून, लाईट लावून.
सध्या आता कोणीच नाही इथं.
दिवा चालू आहे.
जेव्हा ते आज आले ते देवाला ना आमच्यापैकी नाशिकचे, त्यांनी लावलं.
हा,
म्हणजे तुमचे नाते नाशिकला पण आहे का मग?
आहेत ना.
आम्ही नाशिकहून झालोय.
हो हो हो, आम्ही नाशिकहूनच आलोय.
हो का?
कोणत्या ठिकाणी नाशिकला?
हो हो हो.
आता म्हणजे आमचेच भाऊबंद आहेत, पण ते नाशिक रोड
हे बघा, हो हो हो, इकडे घ्या. हे बघा, ही समाधी स्थान 200 वर्षापूर्वीची समाधी असेल. एकदम अद्भुत स्ट्रक्चरचा नमुना, प्राचीन असं वर दाखवा,
तुम्ही बघू शकता हे स्ट्रक्चर जर तुम्ही बघितलं, कोरीव काम.
अद्वितीय म्हटलं जाईल.
आता आता असं कोरीव काम होणारच नाही, नाही काय असं. म्हणजे POP मध्ये आता करता लोक, पण ते POP मधलं.
जे महान लोक होते
त्यावेळेचे कलावंतच.
त्यावेळचे.
होळकरांचा वाडा आहे ना आपला, त्याचा तांदूळचा.
तिथंच आहे. हो.